असे आमचे संजयजी मरकड साहेब, आपल्याकडे आता फार वेळ नाहीये, कारण की आता राणे साहेबांना मनोगत व्यक्त करायचं, त्यांना पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना व्हायचं. आपल्याकडे आता या सगळ्या लोकांनी भावना व्यक्त केल्या, घटनाक्रम मरकड साहेब तुम्ही सांगितले की कशा कशा रीतीने दोन हजार दहा पासून हळूहळू सुलेमानी किडा वळवळ करायला लागला आणि तो दोन हजार दहा मध्ये असेल, अकरा मध्ये असेल, बारा मध्ये असेल आणि शेवटचा वळवळ झाली सतरा मध्ये. आणि सतरा मध्ये वळवळ जरी झालेली असली शेवटची तर ती थांबलेली नाही. ती सातत्याने तुम्ही जसं सांगितलं की कोण प्रसाद आणतोय त्याची तपासणी तुम्ही केली आणि त्या प्रसादामध्ये काय सापडलं हे तुम्ही त्याचा खुलासा देखील केला. म्हणून हा खुलासा किती वेळा करायचा, कोणासमोर करायचा, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या खुलासाची वाट न बघता तुम्ही आज कुठेतरी ही सुलेमानी वळवळ ही या ठरावाच्या माध्यमातून ठेचायचं काम केलं. तुमचं सगळेजण आम्ही अभिनंदन करण्याकरता, तुमच्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळे आलो. राणे साहेब आले. आता स्वागत केलं, अभिनंदन केलं, तुम्ही सांगता ठराव केला, कुणी रद्द केला त्याचं नाव घेतलं. तुम्हाला सांगतो, कुठलाही तुम्हाला सांगतो, या ठरावाला आपल्याला मान्यतेची गरज नाही. त्याचं एकमेव कारण, लोकशाहीमध्ये ज्या बाजूने लोक उभे असतात तो लोकमान्य ठराव असतो ना, तुमचा तो ठराव लोकमान्य झाला आहे आणि त्याला मान्यता देण्याकरता या ठिकाणी आपण सर्व सकल हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित झाला. तुम्ही निर्णय घेतला, चुकीचा नाही घेतला, त्याचा इतिहास आहे, कशामुळे घेतला, तुम्ही त्याचा इतिहास सांगितला की मंदिराचा जीर्णोद्धार कोणाच्या हाताने झाला, कोणी नवस केला, याचा इतिहास तुम्ही मांडला आणि कुठून या अवलादी येतात ते सांगतात आमचं देवस्थान, आपण काय बघत बसणार आहे का? मी त्या दिवशी देखील मरकड साहेबांकडून विचारणा केली. अनेक लोक इथं गाव पातळीवरती गटथट असतात, ते काय आपल्याच गावात असं नाहीये, आपल्या जिल्ह्यात असं नाहीये, महाराष्ट्रात जा, देशात जा, देशाच्या बाहेर जा, तिथं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मतप्रवाह असतात, वेगवेगळे पक्ष असतात, पण काही मुद्दे असे असतात की त्या मुद्द्यांवरती आपल्याला एकत्र यावं लागतं. आज चार पाचशे लोक, मुठभर लोक आणि जर पाच सात हजार लोक, या लोकांसमोर जर आपल्याला जर खाली टाकावं लागत असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव नाही. जर असं आपण जर शस्त्र खाली टाकले तर तुम्हाला सांगतो, आज काही आपल्यातले गद्दार लोक ते सांगतात की आपला सलोख्याचा विचार, आपली जसं मरकड साहेबांनी सांगितलं तयारी, त्यांनी सगळं विड्रॉ करावं. आपण त्यांना सांगू कुठं दुकान लावायचे, काय लावायचे, आंघोळ केली का ते पाहायचं. पोलीस प्रशासन बघतील की हे कसं पावित्र्य राखतात आणि त्यांना आपण देऊ परवानगी. ते सगळे त्यांनी विड्रॉल केलं पाहिजे. पण तुम्हाला सांगतो त्यांना ते मान्य होणार नाही. तुम्हाला सांगतो ज्यावेळेला हे सगळे लोक कुठेतरी त्यांचा एखादा फतवा आला तर तुम्हाला सांगतो काही विचार करत नाही. म्हणून आपल्याला आता तुम्हाला सांगतो फतवा वगैरेची गरज नाही. ते मरकड साहेबांनी आता या गावामध्ये त्यांना अधिकार आहे, त्यांना दिलेलं आहे. ते कुणी दिलेलं आहे? गावच्या लोकांनी दिलेलं आहे. रोज रोज त्यांना काय जाऊन विचारायची गरज नाही, तर उद्या काय करू. आणि कुणीतरी येणार आणि तो सांगणार की आता नाही ह्या बेकायदेशीर. अहो जर युपी सारख्या राज्यामध्ये तिथं जर सरकार म्हणून शासन म्हणून निर्णय घेऊ शकतं, हे देखील गावचं सरकारच यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे, अहो यांना कोणाला विचारायची आवश्यकता नाही. त्यामुळे मरकड साहेब हा लोक मान्य झालेला ठराव आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्हाला सांगतो परवानगीची आवश्यकता राहिली नाही. आता जो संघर्ष येईल, तुम्हाला कुठल्याही अडचणी येईल, तुम्हाला सांगतो आम्हाला सांगायला, आम्ही गावच्या लोकांना समजून सांगितलं की आज आपण आपली परंपरा आहे. काल राजेसाहेब होळी पेटली, इथं महाराष्ट्रातली देशातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी होळी पेटवण्याचं काम दरवर्षी होत असतं. ती काल पेटली रात्री, आता ती धुळीवंदनपर्यंत चालणार आणि पाडव्यापर्यंत यात्रा उत्सव असतो. पाडव्या दिवशी सगळ्या लोकांना वर जायची परवानगी असते गाभाऱ्यामध्ये, इतर वेळेला नसती ती, फक्त पाडव्याच्या दिवशी. आणि ही सगळी यात्रा त्या दिवशी रात्री बाराला संपणार. म्हणून हे सगळं आपल्या पावित्र्य राखावं लागतं की कोण कुठला प्रसाद आणतो, कोण आंघोळ करून येतं का नाही, हे सगळं हे कशा करताय, हे धर्मा करताय. आज त्या लोकांना दुकानं बंद करायला लावले, यांच्या पोराची किंवा भावात दुकान नाही लावायची तिथं. ते आपल्या पिढ्याना पिढ्या हे कुठेतरी परंपरा जोपासली पाहिजे, तो वारसा जोपासला पाहिजे. आज आपण पाहतो काही.
Audio Jungle.